शक्ती न्यूज न्यूज येथील श्री श्री स्वामी समर्त सेवा गुरु साजरी। श्री स्वामी समर्थ समर्थ सेवा सेवा केंद्रात साजरी इचलकरंजी व आध्यात्मिक विकास केंद्र नदीवेशनाका येथे रविवार श्री गुरु पौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सेवा केंद्रामध्ये दिवसभर विविध आध्यात्मिक सेवा करण्यात आल्या पाटे सहा वाजता इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त सौव श्री ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचारिक पूजा करून अभिषेक करण्यात आला सकाळी आठ वाजता आमदार प्रकाश आवाडे माजी नगराध्यक्ष किशोरी आवडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली तर सकाळी साडेदहा वाजताची नैवेद्य आरती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सव्व श्री रवींद्र माने यांच्या हस्ते करण्यात आली गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सेवा केंद्र परिसरात करण्यात आलेल्या काँक्रीटीकरण हायमास्त लॅम्प आणि शुद्ध पेयजल प्रकल्प आदी विकास कामांचा शुभारंभ आमदार आमदार प्रकाश आव्हाडे यांच्या हस्ते करण्यात आला गुरुंना वंदन करण्याचा दिवस म्हणून साजरा करण्यात येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सकाळी आठ वाजता उत्सवाला सुरुवात झाली श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची षोडशोपचार पूजा करून प्रत्येक सेवेकर महाराजांच्या मूर्तीवर वैयक्तिक अभिषेक करत महाराजांना गुरुपद स्वीकारण्याची विनंती केली त्यानंतर दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र सारामृताची सेवा करण्यात आली हजारो भाविक सेवेकरांनी गुरुपौर्णिमा उत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाल आरती आणि मानवी समस्येवर ईश्वरीय सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन सुरू असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे शक्ती न्यूज सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी करा